खेमराज हर्णे या संघाने काहीसा समय मागून घेतला गेला होता. त्याच्यानंतर पुन्हा एकदा पंचांची शिट्टी वाजली, सामन्याला सुरुवात झाली आणि यावेळेला मात्र खेमराज हर्णे संघाकडून चढाईचा भार वाहणारा आर्यन मोहिते आपल्याला पाहायला मिळतोय. सर्व क्रीडा रसिकांसाठी आणि खेळाडूंसाठी खुशखबर, साई स्पोर्ट्स चंद्रनगर आयोजित भव्य लाल मातीतील खुल्या गटातील कबड्डी स्पर्धा 2025 दिनांक बुधवार दिनांक 8 जानेवारी आणि गुरुवार दिनांक 9 जानेवारी 2025 रोजी तालुकास्तरीय भव्य कबड्डी स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी सर्व क्रीडा रसिकांनी आणि खेळाडूंनी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे, हे याची जाणीव घ्यायची आपण आणि नक्कीच साई स्पोर्ट्स चंद्रनगर या ठिकाणी आपली उपस्थिती दर्शवायची आहे. आणि ज्या संघांना सहभाग नोंदवायचा असेल त्यांनी काका शिंगोळे यांच्याशी संपर्क साधायचा आहे.
अरे भित्त हलते नाही.
प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय खेमराज हर्णे संघाचा चढाईपटू. सडपातळ बांध्याचा अत्यंत चपळ असा चढाईपटू श्रीराम कर्दे संघाचा साथ करतो क्षेत्ररक्षणामध्ये आपले खेळ चालवताना पाहायला मिळतोय. थर्ड रेड श्रीराम कर्दे थर्ड रेड. चालू सामन्याचं गुणफलक श्रीराम कर्दे 4 गुण आणि खेमराज हर्णे 2 गुण. अत्यंत चुरशीचा सामना. नक्कीच मला आठवतं ज्या वेळेला आपण जिल्हास्तरीय राज्यस्तरीय सामन्यांचा निकाल ज्यावेळेला आपण पाहत असतो त्या सामन्यांचा निकाल हा 5 ते 6 गुण, 4 ते 5 गुण अशा गुणांवरती लागत असतो. म्हणजे पेशन्स किती महत्वाचं असतं ह्या सामन्याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतं, शिकायला मिळतं. की थर्ड रेडवरती आपल्याला फक्त खेळलं गेलं पाहिजे, फोर्थ रेडवरती पण देखील फार मोठी जोखीम घेतली जात नाही. 1 ते 2 पॉईंट वरतीच खेळला जातो आणि त्याच्यानंतर फार मोठ्या संयमाने कबड्डी हा खेळ पार पाडला जातो. नक्कीच कुठेही घाई न करता खेळला जाणारा आणि शांत डोक्याने पण तितकाच अत्यंत चाणाक्ष पद्धतीने खेळला जाणारा खेळ म्हणजे कबड्डी. आज दापोली तालुक्यातील प्रत्येक कानाकोपऱ्यातून इथे क्रीडारसिक उपस्थित झाले आपल्याला पाहायला मिळत आहेत. पुन्हा एकदा साहिल माने चढाईचा भार वाहताना आपल्याला पाहायला मिळतोय.
Third raid Khemraj Harne third raid.
यावेळेला मात्र दुसऱ्या चढाईची इशारा होते. डुअर डायरेक्ट रिकाम्या हाताने मागे फिरून चालणार नाही. चढाईपटू नक्कीच थोडंसं प्रेशरमध्ये आपल्याला आढळतोय. समोर 6 खेळाडूंचं क्षेत्ररक्षण, निदान रेषेवरती कोणताही निदान लागणार नाहीये. एकतर बोनस गुणाची कमाई करायची, आता समोरच्या खेळाडूला स्पर्श करायची आहे. हे दोनच विचार डोक्यामध्ये असताना आपल्याला कॉर्नर पुढे सरसावलेला पाहायला मिळाला.
हॅलो, मारुती गावडे उपसरपंच मौजे दापोली यांनी व्यासपीठावर यायचे. त्याचबरोबर आमचे मित्र अमरजी चव्हाण यांनाही मी विनंती करतो की आपण ही व्यासपीठावर या ठिकाणी आमंत्रित आहात, आपण ही व्यासपीठावर या ठिकाणी आमच्या यायचे आहे.
धन्यवाद. मान्यवरांना व्यासपीठावरती आमंत्रित केले जात आहे. अनेक दिग्गज मान्यवरांची उपस्थिती आपल्याला या स्पर्धांच्या माध्यमातून लाभलेली पाहायला मिळते. पुन्हा एकदा आपण जाऊया क्रीडांगणावरती. खेमराज हर्णे संघाच्या माध्यमातून मजबूत बांध्याचा आर्यन मोहिते अनेक मैदानांवरती आपल्या खेळाच्या माध्यमातून छाप उमटवणारा आर्यन मोहिते चढाईच्या मारवाताना पाहायला मिळतोय. आर्यन मागे फिरतोय, प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय साहिल माने. मध्यान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. अत्यंत शांत आणि संयमी खेळीचं प्रदर्शन करणारा साहिल माने 11 नंबर जर्सी परिधान करून श्रीराम कर्दे या संघाच्या माध्यमातून खेळताना पाहायला मिळतोय. समोर 6 खेळाडूंचं क्षेत्ररक्षण दृष्टीस पडतंय. पुन्हा एकदा प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय तो आर्यन मोहिते. दोन्ही संघांचा जर आपण विचार करतोय, दोन्ही संघ दोन दोनच्या तीन साखळ्या, अर्थातच 6 खेळाडू डिफेन्सवरती खेळताना पाहायला मिळतोय. एक एक खेळाडू आपल्याला बॅकलाईनच्या बाहेर बसलेला पाहायला मिळतोय. पण एकंदरीत गुणांचा विचार करता कुठेतरी आघाडीवरती आपल्याला श्रीराम एका यशस्वी बोनस गुणाची कमाई करून दापोलीचा Waterfall.
Third raid. Khemraj Harne third raid.
आणि यावेळेला मात्र तिसऱ्या चढाईसाठी सज्ज होतोय खेमराज हर्णे संघाच्या माध्यमातून आर्यन मोहिते. नक्कीच मोठी जोखीम स्वीकारावी लागेल आर्यनला आपल्या संघासाठी. निदान रेषा यशस्वीरित्या पार केली जाते आणि यावेळेला मात्र थायहोल्ड करण्याचा प्रयत्न असफल ठरतोय. आर्यन एका गुणाची कमाई करतोय, आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय. प्रत्युत्तरासाठी पुन्हा एकदा साहिल माने सज्ज होताना आपल्याला पाहायला मिळतोय. एक एक गुण किती महत्वाचा असतो हे साहिलला माहिती आहे. साहिलचा अनुभव यावेळेला आपण पणाला लागलेला पाहतोय. नक्कीच लॉबीचा वापर केला जातोय. एका गुणाची भर पडते ते श्रीराम कर्दे संघाच्या खात्यामध्ये. पुन्हा एकदा साहिलला प्रत्युत्तर दिलं जातंय ते आर्यनच्या माध्यमातून. दोन्ही संघांच्या माध्यमातून अतिशय शांत आणि संयमी खेळीचं प्रदर्शन केलं जात आहे. चालू सामन्याचा गुणफलक एकदा आपण पाहूया.
3 गुणांची भर पडते श्रीराम कर्दे संघाच्या खात्यामध्ये. 11 गुणांवरती श्रीराम कर्दे आणि 5 गुणांवरती खेमराज हर्णे. 11-5, 5-11. Thank you, thank you, thank you. पुन्हा एकदा आपण जाऊया क्रीडांगणावरती. साहिल माने चढायचा भार वाहताना आपल्याला पाहायला मिळतोय. खेमराज कबड्डी हर्णे संघाच्या माध्यमात चढाईचा भार वाहतोय. निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. सुजित कांबळे देखील मैदानामध्ये आपल्याला खेळताना पाहायला मिळतोय. लॉबीचा वापर केला गेलाय. अर्थातच एका यशस्वी गुणाची कमाई साहिलच्या माध्यमातून श्रीराम कर्दे संघासाठी. प्रत्युत्तरासाठी पुन्हा एकदा खेमराज हर्णे संघाचा 14 नंबर जर्सी परिधान केलेला सुजित कांबळे चढायचा भार वाहताना आपल्याला पाहायला मिळतो. निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. ज्याप्रमाणे आपण खेमराज हर्णे संघाचा विचार करतोय, आपल्याला तब्बल 5 खेळाडू बॅकलाईनच्या बाहेर बसलेले पाहायला मिळत आहेत. सुजित त्याच्या एका साथीदारासह मैदानामध्ये खेळाचं प्रदर्शन करतोय. नक्कीच सुजित एका यशस्वी गुणाची कमाईची अपेक्षा आहे, पण यावेळेला मात्र बोनस गुणाची कमाई करतोय. समोरच्या खेळाडूला स्पर्श केला नसेल, पण एका यशस्वी गुणाची कमाई सुजितच्या माध्यमातून खेमराज हर्णे संघासाठी झालेली आपल्याला पाहायला मिळाली. प्रत्युत्तरासाठी पुन्हा एकदा साहिल माने. 11 नंबरची जर्सी परिधान केलेला श्रीराम कर्दे संघाचा चढाईपटू चढाईचा मार होतो आणि यावेळेला मात्र दोन्ही खेळाडूंना बाद करण्याचा साहिलचा प्रयत्न. बजर टिकटिक चालू होते. शेवटच्या काही सेकंदांचा अवधी साहिलकडे शिल्लक असल्याचं आपल्याला जाणवत आहे. साहिल एका यशस्वी गुणाची कमाई करतोय आणि प्रत्युत्तरासाठी एकुलता एक उरलेला खेमराज हर्णे संघाचा सुजित कांबळे. चढाईचा भार आपल्याला पाहायला मिळतो. समोर 7 खेळाडूंचं अभेद्य क्षेत्ररक्षण श्रीराम कर्दे संघाचं. उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यामध्ये, पुन्हा एकदा उजव्या कोपऱ्यामध्ये आपल्याला चढाईचा भार पाहायला मिळतोय.
हॅलो. जालगाव ग्रामपंचायत सदस्य मयूर मोहिते यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांनाही मी व्यासपीठावर येण्याची विनंती करतो.
धन्यवाद. पुन्हा एकदा आपण जाऊया क्रीडांगणावरती. साहिल माने चढाईचा मार आपल्याला पाहायला मिळतोय. समोर असलेल्या ऑल इन झालेल्या 7 खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये अर्थातच खेमराज हर्णे संघ हा ऑल आउट झाला. त्याच्यानंतर पुन्हा एकदा यशस्वीरित्या मैदानामध्ये सज्ज झाला. तो ऑल इन झाल्याच्यानंतर 7 खेळाडूंसमोर त्या एका जोशाने एका नव्या उमेदीने लढण्यासाठी, पण त्याच वेळेला साहिल माने चढाईचा मार आपल्याला पाहायला मिळाला. पुन्हा एकदा 3 चूक आपल्याला 11 नंबरच्या माध्यमातून पाहायला मिळाली. ज्याप्रमाणे साहिल माने खेळाचं प्रदर्शन करतो, थर्ड रेड नव्हती.
कुठेही हात घालण्याची गरज नव्हती नक्कीच, पण त्याच वेळेला साहिल मानेला पकड करण्याचा प्रयत्न केला, असफल ठरला. बॅकलाईनच्या बाहेर पुन्हा एकदा 11 नंबर पासून सुरुवात झाली बाहेर बसण्यासाठी. बघूया आर्यन मोहिते यावेळेला काय कामगिरी बजावतोय.
हॅलो, त्याचबरोबर टाळसुरे गावचे विजय सणस यांचंही या ठिकाणी आगमन झाले आहे. त्यांनाही मी व्यासपीठावर येण्याची विनंती करतो.
साहिल दापोली तालुक्यातील एक नामवंत खेळाडू म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं. अष्टपैलू खेळाडू आहे साहिल माने. पुन्हा एकदा समोर 7 खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये सुंदरसं पद्धतीने करता खेळी सजवली जाते. निदान रेषा यशस्वीरित्या पार केली जाते. बजरची टेक्निक चालू होते. शेवटच्या काही सेकंदाचा लॉबीचा वापर केला जातो आणि पंचांची शिट्टी वाजत नाहीये. अर्थातच यशस्वी रनिंग अटॅक आपल्याला पाहायला मिळाला आणि मोठा हिरा टिपला गेला. सुजित कांबळे नावाचा बॅकलाईनच्या बाहेर बसावं लागेल सुजितला. प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय आर्यन मोहिते. समोर 7 खेळाडूंचा अभिषेक क्षेत्ररक्षण श्रीराम कर्दे संघाचं. निदान रेषा यशस्वीरित्या पार केली जाते.
हॅलो, टाळसूर गावचे विजयजी सणस यांचं या ठिकाणी आगमन झालं आहे. त्यांचा अध्यक्षांनी यथोचित सन्मान करावा अशी मी त्यांना विनंती.
गाण हलतोय धक्का. काय माहिती, तो फोन नंतर त्याने कट करतोय. तू कर विचार, विचार कुठं आहे?
तर आपली कमेंट चालू.
विचार कुठं आहे?
धन्यवाद सर. पुन्हा एकदा आपण जाऊया क्रीडांगणावरती. आर्यन मोहिते यावेळेला समोरच्या 7 खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये चढाईचा मार मारण्यासाठी सज्ज होतो. निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. बोनस गुण मिळवण्याचा देखील प्रयत्न करतोय. बघूया पंचांचा डिसिजन काय होतोय. अर्थातच आर्यनला रिकाम्या हाताने मागे फिरावं लागतंय. प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय तो साहिल माने. ज्याप्रमाणे आपण दोन्ही संघांचा खेळ मध्यंतरापर्यंतचा पाहिला, 9 गुणांवरती आपल्याला खेळताना पाहायला मिळाला तो खेमराज हरणेचा संघ 18 गुणांवरती खेळत होता. श्रीराम कर्देचा संघ तब्बल 9 गुणांची आघाडी होती ती श्रीराम कर्दे संघाकडे. आता मात्र यावेळेला आक्रमक पवित्रा आजमावण्याची गरज भासेल ते खेमराज हरणे संघाला, कारण जर शांत आणि संयमी खेळीचं प्रदर्शन केले तर नक्कीच या सामन्यामध्ये विजयी ठरेल तो श्रीराम कर्देचा संघ. यशस्वी बोनस गुणाची कमाई साहिलच्या माध्यमातून. पुन्हा एकदा प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय आर्यन मोहिते. समोर 7 खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये सुंदरसं पद्धतीने करता आर्यनच्या माध्यमातून खेळी सजवली जाते. राईट हँड कॉर्नर मध्ये तो खेळी सजवतोय. समोर साहिल माने आहे. साहिलला बाद करण्याचा प्रयत्न असेल, पण त्याच वेळेला जर आपण डॅशॉफचा विचार करतोय, जितू आपल्याला दिसतोय आणि यावेळेला उत्कृष्ट डिफेन्स. नक्कीच ज्याप्रमाणे आर्यनला धडक दिली गेली, थेट मैदानाच्या बाहेर पाठवलं गेलं. बॅकलाईनच्या बाहेरचा रस्ता दाखवला जातोय. आर्यनला बॅकलाईनच्या बाहेर बसावं लागतोय. सुजित कांबळे देखील आपल्याला बॅकलाईनच्या बाहेर दिसतोय. दोन्ही बेस्ट रायडर होते जे खेमराज हरणे संघाचा आपल्याला बॅकलाईनच्या बाहेर बसलेला पाहायला मिळत आहेत. आता मात्र साहिल माने, श्रीराम कर्दे संघाचा हुकमी एक्का म्हणून ज्याच्याकडे बघितला जात आहे तो साहिल माने चढाईचा भार वाहताना आपल्याला पाहायला मिळतोय. समोर असलेल्या 5 खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये दोन बेस्ट रायडर जर आपण विचार करतो खेमराज हरणे संघाचे, तर आपल्याला बॅकलाईनच्या बाहेर बसलेले पाहायला मिळत आहेत. बघूया या पुढचा भार खेमराज हरणे संघाच्या माध्यमातून कोण वाहणार. अर्थातच यावेळेला सुजित आणि आर्यन दोन्ही खेळाडू, दोन्ही चढाईपटू हरणे संघाचे जर बाहेर आहेत.
10 नंबर जर्सी प्रदान केला, चढाई पटू चढाईचा भार वाहतोय. यापुढे होणारा सामना असेल श्री साई वणत विरुद्ध गजानन संघर्ष केळशी. दोन्ही संघांना खेळाच्या दृष्टीने दुसरा पुकार. श्री साई वणत आणि गजानन संघर्ष केळशी. आपल्याला तिसरा पुकार मिळताच आपण क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे. पुन्हा एकदा आपण जाऊया क्रीडांगणावरती. 2 नंबर जर्सी प्रदान केलेला श्रीराम कर्दे संघाचा चढाई पटू चढाईचा भार मात्र आपल्याला पाहायला मिळतोय. आज आपण श्रीराम कर्दे या संघाच्या बॅकलाईनच्या बाहेर जर आपण बघतोय, नक्कीच कोचच्या भूमिकेत आपल्याला माने सरांची उपस्थिती देखील लाभते.
Third raid Shriram Third raid.
आणि तिसऱ्या चढाईची इशारा होते. तिसऱ्या चढाईचा भार वाहिला जातो तो साहिलच्या माध्यमातून. निदान रेषा यशस्वीरित्या पार केली जाते. एका गुणाची कमाई करून साहिल आपल्या कोर्टमध्ये मागे
Third raid Khemraj Harne third raid.
Back to back third raid. 10 number Jersey प्रदान केला, चढाई पडतो. यावेळेला चढाईचा भार वाहतोय. बोनस गुण मिळवण्याचा प्रयत्न.
हॅलो, या ठिकाणी बुरोंडी शाखेचे सदस्य यांनाही मी व्यासपीठावर येण्याची विनंती करतो. त्याचबरोबर हरणाई शाखेचे पदाधिकारी कोण या ठिकाणी उपस्थित असतील तर त्यांनीही कृपया व्यासपीठावर यायचं आहे. तर कमेंट चालू करा.
धन्यवाद. पुन्हा एकदा आपण जाऊया क्रीडांगणावरती. साहिल माने चढाईचा भार वाहताना आपल्याला पाहायला मिळतोय. समोर तीन खेळाडूंचं क्षेत्ररक्षण. सुपर टॅकल यावेळेला ऑन आहे. जर खेमराज हरणे संघाचे तीन खेळाडू साहिल मानेला पकड करू शकतात तर नक्कीच सुपर टॅकल प्रमाणे 2 गुणांची भर पडेल खेमराज हरणे संघाच्या खात्यामध्ये. चालू सामन्याचं गुणफलक जर आपण पाहतोय तर आपल्या लक्षात येईल की 10 गुणांवरती खेळतोय खेमराज हरणे आणि तब्बल 22 गुणांवरती जाऊन पोहोचलाय श्रीराम कर्दे. 10-22, 22-10. भरपूर अशी आघाडी आपल्याला पाहायला मिळते श्रीराम कर्दे संघाकडे. आणि यावेळेला मात्र चढाईचा भार दिला जातोय. 3 नंबर जर्सी प्रदान केलेल्या जीतूच्या माध्यमातून श्रीराम कर्दे संघाचा बेस्ट डिफेंडर म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं. खरं तर ऑलराऊंडर अष्टपैलू खेळाडू आहे. समोर तीन खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये चढाईचा भार वाहतोय. निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. सुपर टॅकल यावेळेला देखील ऑन आहे. खेमराज हरणे या संघाला मात्र फार मोठी भरीव अशी कामगिरी करण्याची गरज भासते. जर या सामन्यामध्ये कमबॅक करायचं असेल, बराच बॅकफूटवरती आपल्याला गेलेला पाहायला मिळतो खेमराज हरणाईचा संघ. प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय खेमराज हरणे संघाच्या माध्यमातून. 16 नंबरची जर्सी प्रदान केला, चढाईपट्टू निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय.
राकेश बागकर यांनीही व्यासपीठावर येण्याची विनंती करावी.
Third raid Shriram Karde third raid.
आणि यावेळेला मात्र पुन्हा एकदा तिसरा चढाईचा इशारा होतोय साहिल मानेसाठी. खरं तर साहिलला परिपूर्ण वेळेचा वापर केला गेला असता साहिलच्या माध्यमातून नक्कीच दुसरी चढाई होती. पुन्हा एकदा ऑल आउटच्या उंबरठ्यावरती आलेला Khemraj हरणाईचा संघ.
Third raid Khemraj Harne third raid.
पुन्हा एकदा थर्ड रेडचा इशारा होतोय, back to back third raid. आणि यावेळेला मात्र 13 नंबरच्या माध्यमातून चढाईचा मार व्हायला जातोय खेमराज हरणे संघाचा चढाईपट्टू समोर असलेला 7 खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये सुंदर असं पद्धतीने तो खेळ सजवतोय. पण नक्कीच यावेळेला थोडंसं प्रेशर असेल या चढाईपट्टूवरती. थर्ड रेड तर आहेच, पण ज्याप्रमाणे आपण बॅकफूटवरती गेलेला आहोत याची जाणीव त्या चढाईपट्टूला आहे. शेवटची काही सेकंद, काही सेकंदांचा अवधी आणि त्याच वेळेला एका यशस्वी बोनस गुणाची कमाई आपण केली होती. आपल्या कोर्टमध्ये मागे फिरला असता चालू शकला असता. आता मात्र ऑल आउट व्हावं लागेल ते खेमराज हरणे संघाला. 1+2 एकूण 3 गुणांची कमाई करून साहिल आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय. गुणांचं मोठं खंडार आपल्याला पाहायला मिळेल. चालू सामन्याचं गुणफलक खेमराज हरणे 11 गुणांवरती, तर श्रीराम कर्दे 27 गुणांवरती. 27 11 11 27 असं चालू सामन्याचं गुणफलक.
आजीव आबा हलताय. तू वर चढ. वर घरी जातो तो.
हॅलो, रिक्षा चालक मालक व्यवसाय संघटना.
धन्यवाद. पुन्हा एकदा आपण जाऊया क्रीडांगणावरती. ऑल इन होतोय खेमराज हरणाईचा संघ. एका यशस्वी बोनस गुणाची कमाई करतोय. आर्यन मोहिते आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय. अक्सर कहा जाता है कि लहरों से डरकर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. बघूया शेवटच्या क्षणापर्यंत चालणारी ही झुंज. खेमराज हरणाई संघ काय सांगून जातो या मैदानावरती, कोणता वेगळा इतिहास रचणार. साहिल माने समोर 7 खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये. आणि यावेळेला मात्र त्रुटी समयानंतर मला वाटतं सुशील तुरे यांनी जो कानमंत्र आपल्या संघासाठी दिलाय फार मोठा बदल आपल्याला कदाचित पाहायला मिळू शकेल. साहिल माने बॅकलाईनच्या बाहेर बसतोय. याच्या आधी देखील आर्यनने एका यशस्वी बोनस गुणाची कमाई केली होती आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा आर्यन मोहिते चढाईसाठी सज्ज झालेला आपण पाहतोय. समोर 6 खेळाडूंचं क्षेत्ररक्षण, यावेळेला देखील बोनस गुण ऑन आहे. साहिल माने बॅकलाईनच्या बाहेर आहे. जितू माने ज्याप्रमाणे आपण डिफेन्सला पाहतोय, नक्कीच आर्यनसाठी सुवर्ण संधी असेल. आपण आपल्या संघासाठी एका तरी गुणाची कमाई करून आपल्या कोर्टमध्ये मागे फिरायचं आहे. पण रिकाम्या हाताने यावेळेला आर्यनला मागे फिरावं लागतंय. प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय. साहिलची जागा सांभाळताना आपल्याला पाहायला मिळतोय. 2 नंबरची जर्सी परिधान केला चढाई पट्टू.
पुन्हा एकदा खेमराज हरणे संघाच्या माध्यमातून चढाईचा मारा तर आपल्याला पाहायला मिळतोय तो आर्यन मोहिते. समोर असलेल्या 6 खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये खेळी सजवली जाते. मैदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. बोनस गुण मिळवण्याचा देखील आर्यनचा प्रयत्न असेल यावेळेला. साहिल माने मैदानामध्ये कमबॅक करतोय. अर्थातच ज्याप्रमाणे तो कमबॅक करतोय, चढाईचा भार वाढण्यासाठी देखील सज्ज होतोय. आर्यन मोहिते बॅकलाईनच्या बाहेर बसलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
पडू तो पण लक्ष ठेव, घेतो व्हिडिओज करत राहतो. पडू तो पण लक्ष ठेव.
साहिल माने अत्यंत शांत आणि संयमी. सामना संपायला शेवटची 5 मिनिटं असल्याचा पंचांचा इशारा. सामन्याचं गुणफलक एकदा आपण पाहूया. श्रीराम कर्दे 28 आणि खेमराज हरणाई 13.
Third raid Shriram Karde third raid.
Hello, या ठिकाणी संजयजी जाधव, रिक्षा चालक मालक संघटना केळसर नाका या उपाध्यक्ष यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी सुभाषदादा बैकर यांना विनंती करतो की त्यांना श्रीफळनी पुष्प देऊन सन्मानित करावं. चालू करा आपलं.
धन्यवाद. पुन्हा एकदा आपण वळूया क्रीडांगणाकडे. आर्यन मोहिते यावेळेला चढाईचा भार होण्यासाठी सज्ज होतोय. सामना संपायला शेवटची 4 मिनिटे असल्याचा पंच इशारा करताय. चला, यापुढे होणारा सामना श्री साई वणंद विरुद्ध गजानन संघर्ष केळशी. हॅलो, गजानन संघर्ष केळशी आणि श्री साई वणंद खेळण्याच्या दृष्टीने आपल्याला तिसरा आणि अंतिम पुकार. चालू सामना संपताच आपण क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे. श्री साई वणंद, गजानन संघर्ष केळशी. 12 नंबर जर्सी परिधान केलेला श्रीराम कर्दे संघाचा चढाईपटू.
आर्यन मोरे. सामना संपायला शेवटची 3 मिनिटे असल्याचा पंचांचा इशारा. चालू सामन्याचं गुणफलक 28 गुणांवरती श्रीराम कर्दे आणि 16 गुणांवरती खेमराज हर्णे. 16 28, 28 16. पुन्हा एकदा प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय. 12 नंबर जर्सी परिधान केला चढाई पडतो. एका यशस्वी गुणाची कमाई करतोय, आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय. 6 नंबर जर्सी परिधान केलेला खेमराज हर्णे संघाचा चढाई पटू चढाईचा मार मारताना आपल्याला पाहायला मिळतोय. तो श्रीराम कर्दे संघाचा 5 खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये वारंवार चढाई करताना आपल्याला पाहायला मिळतोय. 12 नंबर जर्सी परिधान केला खेमराज हर्णे संघाचा चढाई पटू. यावेळेला मात्र पकड होते.
Third raid Khemraj Harne third raid.
तिसऱ्या चढाईची इशारा होतोय. सामना संपायला शेवटची 2 मिनिटे असल्याचा पंच इशारा करतायत. सामन्याचं विजयाचं पारडं एका एका झुकलेलं आपल्याला पाहायला मिळतं ते श्रीराम कर्दे संघाच्या बाजूने. यावेळेला मात्र आर्यनला होल्ड केलं जातं. बॅकलाईनच्या बाहेर बसावं लागतं आर्यनला. यापुढे होणारा सामना आपल्याला अनुभवायचा आहे तो गजानन संघर्ष केळशी विरुद्ध श्री साई वणंद. उपउपांत्य फेरीचा अर्थात क्वार्टर फायनलचा दुसरा सामना आपल्याला अनुभवायचा आहे. श्री साई वणंद विरुद्ध गजानन संघर्ष केळशी असा दोन तुल्यबळ संघांमध्ये. चला, श्री साई वणंद आणि गजानन संघर्ष केळशी आपल्याला खेळण्याच्या दृष्टीने तिसरा व अंतिम पुकार. चालू सामना संपताच आपण क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे.
हॅलो.
सामना संपायला शेवटचं 1 मिनिट.
रिक्षा चालक मालक व्यवसाय संघटनेचे तालुका अध्यक्ष राजेशजी चोगले यांच्या मिसेस चोगले वहिनी यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी त्यांनाही व्यासपीठावर येण्याची विनंती करतो.
पुन्हा एकदा आपण जाऊया क्रीडांगणावरती. श्रीराम कर्दे संघाचा विजयाचा जर आपण विचार करतोय, नक्कीच एका एका बाजूने लावलेला निकाल आपल्याला पाहायला मिळतोय खेमराज कबड्डी संघ या संघाच्या समोर. चालू सामन्याचं गुणफलक खेमराज कबड्डी हर्णे हा संघ खेळतोय 18 गुणांवरती आणि श्रीराम कर्दे 30 गुणांवरती. 18 30 30 18. अजून एका गुणाची भर पडतीये.